मोजता मोजता पाणी डोळेच मोजणार एका बाजूला सगळं आपल्या मागण्या मान्य करावं हीच आपली मागणी मराठ्यांनी कुठेही जातीवाद केला नाही कधी करणारी नाही तरी मराठ्यांना त्रास दिला गेला जातीवादी हे मला एक सांगा माय बाप माझे काय चुकी मी कुठे जातीवाद केला यांची जात यांनी एकत्र आणली त्यावेळेस ते जातीवादी नाहीत माझा मराठा एकत्र आला की जातीवाद ही कोणता नाही आहे तुमची जात एक मतदान करते त्यावेळेस तुम्ही जातीवादी नाही माझ्या मराठ्याने एक मतदान केलं तर आम्ही जातीवादी तुम्ही तुमच्याच माणसाचा हातानं पडला तेव्हा जातीवाद नाही वाटला तुम्हाला आता कुठं मराठे एका बाजूला झाले तर मराठा जातीवाद तुम्ही लोकांना धमक्या तो जातीवाद नाही आंदोलन त्याच्या छगन आंदोलन बसायला लावलं ते नाही का जातीवाद समोरासमोर बस

जी बाजी लावायची वेली ती लावायची पण ओबीसीतून मिळालेलं आपलं जी नोंदी जी एक नोंद रद्द होऊ द्यायची नायची वेळेला यांच्या आरक्षणासाठी कोणत्या टोकाला जायला तयार आपल्या जातीच्या लेकरासाठी आपले लेकर मोठे होण्यासाठी आपण का संघर्ष करायचा नाही हे जर यांच्या जातीसाठी कट्टर असतील मला स्वाभिमानी मी मराठा आहे आणि माझ्या जागेसाठी मी आहे तुम्ही केसेस घ्यायला भेटताय तर आम्ही पण खोट्या केसेस तुम्ही आमच्यावरती करताय आम्ही काय घ्यायला पाहिजे गरज नसता सगळ्या पक्षात ओबीसीचे नेते एकत्र आले याच्यात एकाची शासकीय नोंद नाही फक्त मराठ्यांची आहे अरे थोडे नाही जवळपास चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी उभी शिकल्या आहेत लहान नाहीये मी सरकारला विचारलं खरं सांगा मराठीच्या नोंदी किती सापड गप्पा नको मी गप्पा आणायचो मराठ्याला तुम आणि तुम्ही आणायचात मला आणि मला काय माहीत जात नाही दिसली एक झाले मला काय जातीला खोट बोलायचं नाही जे खरं आहे ते मी जाते सांगणार तोटा असं नाही तर नफास त्यांनी प्रोसिडिंग बुक आपल्याला दिलेलं आहे बैठकीचं त्या बऱ्याच लोकांना माझी भाषा कळत बैठकीचं शासकीय प्रोसिडिंग बुक त्यांनी दिलेलं आहे की मी मागणी किती चोपन्न लाख आहे का खरं सांगा तर सरकारने प्रोसिडिंग बुकवर लिहून दिले चोपन्न लाख नाही सत्तावन्न लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या मग तर तीनच धारा त्याला आता कोणी पण सांगता येऊन चाळीस चाळीस पन्नास पन्नास प्रमाणपत्र निघाले मग तीनच धारा तरी दीड कोटी आजच मराठी आरक्षणात गेलेले गेलेले आता सगळ्या शाळेच्या अंबालबाजी झाली झाली तर सगळेच जाणार कोणीच राहत नाही त्यातून राहिला तर चौथा शब्द कालपासून आपण सुरू केलाय पुन्हा ज्याची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं कारण दोघांचा पण व्यवसाय सारखाच म्हणून ही शब्द ऐकलं त्या बैठकीला उदय सामंत साहेबमध्ये ले लेंगरी होते त्याच्या धनंजय मुंडे होता धनंजय मुंडे साहेब म्हणले मागेल त्या मराठ्यांना म्हणले होते सर्च झालं म्हणलं सर्च करत गेलो म्हणे मान्य हो जाऊ द्या आता कारण सगळ्या मंत्र्यांनी सगळ्या सचिवांनी सगळ्या तिथं आल्या चार ते मान्य केले म्हणून आपल्याला आपल्या मागणी प्रमाण घ्यायचे यांनी जातीवाद सुरू केला छगन भुजबळ ना अंतरवाडीच्या समोर आंदोलन बसवलं त्याला जातीवाद म्हणते त्याला तिथं दंगल घडायची होती पण आपण मायबाप महाराष्ट्राने तुम्हाला सांगतो तिथं दंगल होऊ दिली नाही कारण आपल्या बंगाड्या तिथूनच जाणार त्यांच्या तिथूनच येणार दंगल होणार ना ना जिल। का नाही बोला तरीही आपण होऊ दिली नाही त्याला तिथं नाही त्याने दुसरा नाव टाकला कारण तुम्ही जिल्ह्याचे माहीत नसल्या तर सांगणं माझं कर्तव्य म्हणून सांगतोय कारण या जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे त्याने माझं जुनं गाव उतरून काढलं या जगात भुजलं नाही त्याच पाहिजे देव खरा मोजलीच पाहिजे काळात सोडून का ते पाहिजे होता असं आणि मग आसात द्यायला पाहिजे असा असताना देवेंद्र फडणवीस साहेब इतकं भर पटलेलं विचाराचं सगळं ठिकल असतं मग इतकं आपिस आहे ती छगन भुजबळ जिथो जाईल त्या सरकारचा त्या पक्षाचा दिदारच करते त्या शिवसेनेचा कार्यक्रम केला तिने नंतर ते राष्ट्रवादीचा आता भाजपचा आता का थोडे पाळले नाही त्याचे मुळे पडले आणि जर सरकारनं फडणवीस साहेबांनी ऐकलं आणि मराठीवर जर अन्याय केला तर राज्यात भाजप